नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण अ, एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या अगदी जवळचा आहे, पण आपण त्याकडे फारसं लक्ष देत नाही.
हम्म.
तो विषय म्हणजे आपला श्वास.
अगदी.
आपल्यासमोर काही अभ्यास आहेत जे सांगतात की दीर्घ श्वास घ्या, बरं वाटेल. या सल्ल्याच्या मागे एक जबरदस्त विज्ञान दडलेलं आहे.
हो, आणि हे विज्ञान थक्क करणार आहे. म्हणजे आपण फक्त मानसिक शांततेबद्दल नाही बोलत आहोत.
नाही, अजिबात नाही.
आपल्यासमोर एक असा अभ्यास आहे जो दाखवतो की फक्त श्वास घेण्याची पद्धत बदलून प्राण्यांमधली भीतीची प्रतिक्रिया कमी करता येते.
हम्म.
आणि गंमत म्हणजे हा परिणाम थेट मेंदूवर शस्त्रक्रिया करण्या इतकाच प्रभावी ठरतो.
हेच तर, हीच गोष्ट ऐकून मी खरंच चक्रावून गेलो. म्हणजे श्वास घेण्यासारखी एक साधी नैसर्गिक क्रिया
थेट मेंदूवर परिणाम करते?
आपल्या मेंदूची बटणं दाबण्यासारखं काम करू शकते का?
हो.
आज आपण हेच समजून घेणार आहोत की हे नक्की घडतं कसं. चला तर मग या विज्ञानाच्या खोलात जाऊया.
नक्कीच.
सुरुवात करूया त्या उंदरांवरील अभ्यासापासून, कारण तिथूनच ही सगळी गोष्ट जास्त रंजक बनते.
बरोबर. हा अभ्यास स्टॅनफर्ड आणि युएसएफ युएसएफ मधल्या संशोधकांनी केलाय. त्यांना हे बघायचं होतं की हेतुपूर्वक हळू श्वास घेतल्याने भीतीवर काय परिणाम होतो.
एक मिनिट, पण उंदरांना हळू श्वास घ्या असं शिकवायचं कसं?
बरोबर.
ते काय योगा क्लासला तर जाणार नाहीत.
नाही, हाच तर या प्रयोगाचा हुशारीचा भाग आहे.
अच्छा.
त्यांनी उंदरांना एका खास पिंजऱ्यात ठेवलं, जिथे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण नियंत्रित केलं जायचं.
ओके.
वातावरणातील सीओ टू थोडं वाढवून त्यांनी उंदरांना नैसर्गिकरित्या हळू श्वास घ्यायला भाग पाडलं.
अच्छा, म्हणजे त्यांना नकळतपणे प्रशिक्षण दिलं गेलं. स्मार्ट.
हो, आणि हा सराव त्यांनी चार आठवड्यांसाठी रोज तीस मिनिटं करून घेतला.
मग या श्वासोच्छ्वास प्रशिक्षण घेतलेल्या उंदरांचं काय झालं?
प्रशिक्षणानंतर त्यांना एका अशा परिस्थितीत ठेवलं जिथे त्यांना एका विशिष्ट आवाजासोबत विजेचा एक सौम्य धक्का दिला जायचा.
हम्म.
मग काही काळानंतर फक्त तो आवाज ऐकूनच ते घाबरायला लागले. प्राण्यांमध्ये भीती मोजण्याचा एक प्रमाणित मार्ग आहे.
तो म्हणजे फ्रीजिंग.
अगदी, जागेवर गोठून जाणे. ते किती वेळ जागेवर स्तब्ध राहतात यावरून त्यांची भीती मोजली जाते.
आणि निकाल काय होता? ज्या उंदरांनी सराव केला होता त्यांच्यात काही फरक दिसला का?
प्रचंड फरक होता. ज्या उंदरांनी श्वासोच्छ्वासाचा सराव केला होता त्यांच्या गोठून जाण्याच्या वेळेत लक्षणीय घट झाली.
वा.
पण खरा धक्कादायक भाग पुढे आहे. हा परिणाम इतका मोठा होता की तो थेट मेंदूतील भीतीचं केंद्र असलेल्या अमिगडाला या भागामध्ये हस्तक्षेप करून मिळणाऱ्या परिणामाइतकाच होता.
काय सांगताय? म्हणजे एका बाजूला मेंदूवर केली जाणारी इतकी किचकट प्रक्रिया आणि दुसऱ्या बाजूला फक्त श्वास घेण्याची पद्धत.
हो. आणि दोन्हीचा परिणाम सारखा.
अगदी सारखा.
हे अविश्वसनीय आहे. हो, आणि या अभ्यासाला आणखी विश्वसनीय बनवणारी एक गोष्ट आहे.
कोणती?
उंदरांमध्ये प्लेसिबो इफेक्ट नसतो.
बरोबर.
माणसामध्ये एखादा उपचार काम करतोय या विचारानेच फरक पडू शकतो, पण उंदीर मी ध्यान करतोय, मला बरं वाटेल असा विचार करत नाहीत.
नाही करणार.
त्यामुळे हा परिणाम पूर्णपणे शारीरिक आणि खरा आहे हे यातून सिद्ध होतं.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे ही काही मानसिक समजूत नाही, तर आपल्या शरीरात आणि मेंदूत खोलवर काहीतरी बदल घडत आहेत.
नक्कीच.
मग प्रश्न हा येतो की हे घडतं कसं? फुफ्फुसांपासून मेंदूपर्यंत असा कोणता थेट हायवे आहे जो हे सिग्नल पोचवतो?
हम्म.
मला वाटलं होतं उत्तर फुफ्फुसांमध्ये असेल, पण आपल्या संदर्भानुसार सुरुवात एका अनपेक्षित ठिकाणी होते, आपल्या नाकात.
अगदी बरोबर. आणि हीच तर गंमत आहे. पहिला मार्ग आपल्या गंधाच्या यंत्रणेशी म्हणजेच ऑल्फॅक्टरी सिस्टमशी जोडलेला आहे.
गंधाच्या म्हणजे वासाशी काही संबंध आहे का याचा?
थेट वासाशी नाही, तर त्या प्रवाहाच्या लयबद्धतेशी आहे. जेव्हा आपण नाकाने श्वास आत घेतो आणि बाहेर सोडतो, तेव्हा हवेच्या या आत बाहेर जाण्यामुळे नाकाच्या आतून मेंदूतील ऑल्फॅक्टरी बल्बला एक लयबद्ध विद्युत सिग्नल मिळतो.
हो. अच्छा.
हा ऑल्फॅक्टरी बल्ब म्हणजे मेंदूचा एक असा भाग आहे जो थेट बाहेरच्या जगाच्या संपर्कात येतो आणि तो मेंदूच्या इतर अनेक महत्वाच्या भागांशी जोडलेला असतो.
हां. जसे की हिप्पोकॅम्पस आणि एमिगडाला.
अगदी, स्मृती आणि भावनांशी संबंधित भागांशी.
अच्छा, म्हणजे आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा आपण नकळतपणे आपल्या मेंदूला एक एक लयबद्ध संगीत ऐकवत असतो.
बरोबर.
आणि जेव्हा आपण श्वासाची लय बदलतो तेव्हा आपण ते संगीत बदलतो.
अगदी अचूक उपमा आहे. श्वासाची प्रत्येक लय मेंदूच्या कार्याला प्रभावित करते. त्यामुळे जेव्हा हेतुपूर्वक हळू आणि दीर्घ श्वास घेतला जातो, तेव्हा मेंदूला शांततेचे, स्थिरतेचे सिग्नल पाठवले जातात.
ठीक आहे, म्हणजे नाकातून जाणारी हवा थेट मेंदूला हॅलो म्हणते. पण श्वासाचा मुख्य भाग तर फुफ्फुसांमध्ये असतो.
हम्म.
ती हालचाल तर खूप मोठी आणि शक्तिशाली असते. तिथून मेंदूपर्यंत थेट काही कनेक्शन आहे का?
हो, नक्कीच आहे. आणि तोच आपला दुसरा आणि कदाचित सर्वात महत्वाचा मार्ग आहे, वेगस नर्व्ह.
हां, हे नाव मी अनेकदा ऐकलंय, विशेषतः आतडे आणि मेंदूच्या संबंधात.
बरोबर. हा एक महाकाय मज्जातंतू आहे जो मेंदूपासून सुरू होऊन आपल्या छाती आणि पोटातील जवळजवळ सर्व महत्वाच्या अवयवांपर्यंत पोचतो. शरीराचा इन्फॉर्मेशन सुपर हायवे म्हणू शकतो आपण त्याला.
पण याचा श्वासाशी काय संबंध?
जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा आपली फुफ्फुसे फुगतात आणि श्वास सोडताना आकुंचन पावतात.
बरोबर.
ही एक मोठी यांत्रिक हालचाल आहे. फुफ्फुसांच्या आवरणावर काही खास सेन्सर्स असतात जे ही ताण, आकुंचनाची क्रिया ओळखतात आणि हे सेन्सर्स वेगस नर्व्हद्वारे थेट मेंदूला लयबद्ध सिग्नल पाठवतात.
म्हणजे फुफ्फुसांची प्रत्येक हालचाल मेंदूला कळवली जाते?
हो, आणि ती खूप शक्तिशाली असते. याला संदर्भात समजून घेण्यासाठी एक उदाहरण देते.
सांगा.
तीव्र नैराश्य म्हणजे रिफ्रॅक्टरी डिप्रेशन जिथे औषधं काम करत नाही, अशा रुग्णांवर वेगस नर्व्ह स्टिम्युलेशन नावाचा एक उपचार केला जातो.
हम्म. अच्छा, म्हणजे व्ही एन एस.
हो, व्ही एन एस. यात रुग्णाच्या छातीत एक लहान उपकरण बसवून वेगस नर्व्हला कृत्रिमरित्या विद्युत उत्तेजना दिली जाते आणि या उपचाराने अनेक रुग्णांना प्रचंड आराम मिळतो.
थांबा, हे ऐकायला तर प्रभावी वाटतंय, पण खरंच इतकं सोपं आहे का? म्हणजे आपण एका साध्या श्वास घेण्याच्या व्यायामाची तुलना थेट नर्वला विजेचा शॉक देण्याशी करतोय.
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. अर्थातच कृत्रिम उत्तेजना ही खूप तीव्र आणि केंद्रित असते.
हो.
पण मूळ तत्व तेच आहे की नाही? व्ही एन एस हे सिद्ध करतं की वेगस नर्व्हला उत्तेजित केल्याने आपल्या मानसिक स्थितीवर परिणाम होतो.
बरोबर.
हळू श्वास घेणं हे त्याच नर्व्हला उत्तेजित करण्याचा एक नैसर्गिक, सौम्य आणि नियंत्रित मार्ग आहे. यात तुम्हाला बाहेरून कोणताही शॉक द्यावा लागत नाही.
आपलेच शरीर ते सिग्नल निर्माण करतं.
अगदी. आणि दररोजच्या सरावानी हा सौम्य पण सातत्यपूर्ण परिणाम खूप मोठा बदल घडवू शकतो.
हे खूपच तर्कसंगत आहे. म्हणजे आपण शारीरिक हालचालींतून थेट मेंदूला उत्तेजित करत आहोत.
हम्म.
आपण आत्तापर्यंत हवेचा प्रवाह आणि शारीरिक हालचाल बघितली. या व्यतिरिक्त शरीराच्या आतल्या रासायनिक बदलांचाही काही परिणाम होतो का?
हो, आणि तोच आपला तिसरा मार्ग आहे, जो कार्बन डायऑक्साईडच्या म्हणजेच सीओ टूच्या पातळीशी संबंधित आहे.
पण आपण तर शाळेपासून शिकलोय की ऑक्सिजन चांगला आणि कार्बन डायऑक्साईड वाईट. मग सीओ टूचा यात काय सकारात्मक रोल असू शकतो?
हा एक सामान्य गैरसमज आहे. खरं तर आपल्या शरीराला योग्य प्रमाणात सीओ टूची गरज असते.
अच्छा.
जेव्हा आपण खूप घाबरतो किंवा चिंताग्रस्त असतो, तेव्हा आपण नकळतपणे खूप वेगाने श्वास घेऊ लागतो.
हायपरव्हेंटिलेशन.
बरोबर, हायपरव्हेंटिलेशन. यामुळे काय होतं की आपण गरजेपेक्षा जास्त सीओ टू शरीराबाहेर टाकतो.
आणि त्यामुळे रक्तातील सीओ टूची पातळी कमी होते. पण ते तर चांगलं असायला हवं ना?
नाही, कारण कार्बन डायऑक्साईड आपल्या रक्ताचा पीएच म्हणजेच अम्ल अल्कली संतुलन राखण्यात महत्वाची भूमिका बजावतो.
ओके.
जेव्हा सीओ टू खूप कमी होतं, तेव्हा रक्त जास्त अल्कलाईन होतं. हा बदल मेंदूला धोक्याचा सिग्नल देतो आणि त्यामुळे चिंता, चक्कर येणे, हातपाय सुन्न होणे अशी लक्षणं दिसू लागतात.
अरे रे वा, म्हणजे पॅनिक अटॅक येण्यामागे हे एक प्रमुख कारण असतं.
अगदी.
म्हणजे आपण चिंता कमी करण्यासाठी जोरात श्वास घेतो, पण त्याने उलट चिंता आणखी वाढते. हे तर एक दुष्टचक्र आहे.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच पॅनिक अटॅक आलेल्या व्यक्तीला कागदी पिशवीत श्वास घ्यायला सांगतात.
हो, ऐकलंय मी.
जेणेकरून त्यांनी बाहेर टाकलेला सीओ टू पुन्हा शरीरात जाईल.
आणि पातळी सामान्य होईल.
बरोबर. हळू आणि नियंत्रित श्वास घेतल्याने हेच साधलं जातं. आपण सीओ टूला शरीरात टिकून राहण्यासाठी पुरेसा वेळ देतो, ज्यामुळे रक्ताचा पीएच स्थिर राहतो आणि मेंदूला शांततेचा सिग्नल मिळतो.
तर आपण हे तीन वेगवेगळे मार्ग पाहिले. नाकातून येणारे लयबद्ध सिग्नल, वेगस नर्व्हद्वारे फुफ्फुसाकडून येणाऱ्या यांत्रिक सिग्नल आणि कार्बन डायऑक्साईडच्या पातळीचे रासायनिक संतुलन.
हो.
पण नैराश्य किंवा तीव्र ताण यांसारख्या परिस्थितीत, जिथे नकारात्मक विचार सतत मनात घोळत राहतात, तिथे या सगळ्याचा एकत्रित परिणाम कसा होतो?
याला समजून घेण्यासाठी आपल्या संदर्भात एक सुंदर उपमा दिली आहे. नकारात्मक विचारांच्या आणि भावनांच्या चक्राला एका मातीच्या रस्त्यावर पावसामुळे तयार झालेल्या खोल चाकोरीसारखं समजा.
हो, जसं की पावसाळ्यात गाडी चालवताना चिखलात एकच चाकोरी पडते आणि मग तुमचं स्टेअरिंग व्हील कितीही फिरवलं तरी गाडी त्याच रस्त्याने जाते.
अगदी.
त्यातून बाहेर पडणं खूप कठीण असतं.
अगदी. आपल्या मेंदूतील नकारात्मक न्यूरल सर्किट्सही तसंच होतं. ते विचार आणि भावनांचे मार्ग इतके वापरले जातात की ते खोल चाकोरीसारखे बनतात. आपण त्यात अडकून जातो.
आणि मग त्यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी मोठा धक्का लागतो.
बरोबर. काही टोकाच्या उपचारांमध्ये, जसं की इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी म्हणजे ई सी टी.
हो, त्यात मेंदूला एक मोठा विद्युत शॉक दिला जातो. हे त्या रस्त्यावर बुलडोझर फिरवण्यासारखं आहे. तो संपूर्ण सर्किटच तोडून टाकतो.
हो, जेणेकरून नवीन मार्ग तयार होऊ शकतील. पण हा खूप टोकाचा उपाय आहे.
म्हणजे?
हळू श्वास घेणे हे त्या सर्किटला अधिक सौम्य आणि नियंत्रित पद्धतीने तोडण्यासारखे आहे का?
अगदी बरोबर. एका मोठ्या धक्क्याऐवजी हळू श्वास घेणे हे दररोज तीस मिनिट त्या नकारात्मक सर्किटमध्ये एक प्रकारचा व्यत्यय आणण्यासारखं आहे.
अच्छा.
जेव्हा आपण हेतुपूर्वक श्वासाची लय बदलतो, तेव्हा ऑल्फॅक्टरी आणि वेगस नर्व्सद्वारे जाणारे सिग्नल बदलतात. सीओ टू पातळी बदलते. हे सर्व बदल त्या सतत चालणाऱ्या नकारात्मक विचारांच्या सर्किटला कमजोर करतात.
जणू काही आपण त्या खोल चाकोरीत रोज एक पाटी माती टाकत आहोत.
अगदी तेच. सुरुवातीला फरक जाणवणार नाही, पण रोज थोडी थोडी माती टाकून हळूहळू तो रस्ता सपाट होतोय.
वा. दररोजच्या सरावाने आपण त्या नकारात्मक सर्किट्सची पकड ढिली करतो आणि मेंदूला नवीन, अधिक सकारात्मक मार्ग तयार करण्याची संधी देतो. हा कोणताही चमत्कार नाही, हे शुद्ध न्यूरोसायन्स आहे.
आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झाले आहे की हेतुपुरस्सर आणि हळू श्वास घेणे हे केवळ आराम मिळवण्याचे साधन नाही, तर ते एक एक शक्तिशाली वैज्ञानिक उपकरण आहे.
हो.
हे ऑल्फॅक्टरी सिस्टम, वेगस नर्व्ह आणि सीओ टू पातळी यांसारख्या विविध मार्गांनी मेंदूच्या कार्यावर थेट परिणाम करते आणि आपल्याला आपल्या भावनांना नियंत्रित करण्याची एक ठोस वैज्ञानिक पद्धत देते.
अगदी. हे केवळ वाटण्यावर अवलंबून नाही.
बरोबर. ते प्रत्यक्ष शारीरिक बदलांवर आधारित आहे.
आणि यावर आधारित एक अंतिम विचार. आजच्या संदर्भाने आपल्याला हे सांगितलं की श्वास आपल्या मेंदूला कसा बदलतो.
हं.
यावर आधारित एक पुढील विचार करण्यासारखा प्रश्न असा आहे की जर आपली सर्वात मूलभूत आणि आपोआप चालणारी शारीरिक प्रक्रिया म्हणजेच श्वास घेणे आपल्या भावनिक आणि मानसिक स्थितीवर इतका खोल परिणाम करू शकते, मग तर आपल्या शरीरातील अशा आणखी कोणत्या आपोआप चालणाऱ्या प्रक्रिया असतील, जसे की हृदयाचे ठोके किंवा आपल्या शरीराची स्थिती, ज्यांच्यामध्ये जाणीवपूर्वक लक्ष देऊन आणि नियंत्रण मिळवून स्वतःमध्ये सुधारणा करण्याची प्रचंड सुप्त क्षमता दडलेली असेल?
तर खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.